नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा एक अविभाज्य आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे, तो म्हणजे वृद्धावस्था. या काळात अनेक आव्हानं येतात, पण त्यावर मात करून एक समाधानी आयुष्य कसं जगायचं हे आज आपण समजून घेणार आहोत. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया.
आपल्या या चर्चेचा आधार आहे पंडित श्रीराम शर्मा आचार्यजी यांचं एक अतिशय सखोल पुस्तक, वृद्धों की समस्याएं और समाधान. आपण आज याच पुस्तकातल्या ज्ञानाचा सारांश पाहणार आहोत, जो आपल्याला एक नवी दृष्टी देईल.
चला पाहूया आज आपण कोणकोणत्या टप्प्यांवरून जाणार आहोत. सगळ्यात आधी वृद्धावस्थेतील काही कटू सत्यांना सामोरं जाऊ. त्यानंतर मानसिक शांती कशी मिळवायची हे पाहू. मग नातेसंबंधांकडे एका नव्या दृष्टिकोनातून बघू. आरोग्य आणि जीवनशैलीवर बोलू, जीवनाचा खरा उद्देश शोधू आणि शेवटी एका सन्माननीय समारोपाकडे येऊ.
तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून, वृद्धावस्था एक कटुसत्य. आता याला कटुसत्य का म्हटलं आहे? कारण कोणत्याही समस्येवर उपाय शोधण्याआधी ती समस्या आहे हे स्वीकारणं खूप गरजेचं असतं.
वृद्धापकाळात अनेकदा काही दुःख मनात घर करून बसतात, जसं की तारुण्य योग्य प्रकारे जगलो नाही याचा पश्चाताप, शरीर आता पूर्वीसारखं साथ देत नाही याची जाणीव, काही अपूर्ण राहिलेली कामं मनाला सापासारखी डसत राहतात आणि सगळ्यात जास्त त्रासदायक भावना म्हणजे आपल्याच कुटुंबात आपल्याला दुर्लक्षित केलं जातंय ही भावना.
आणि ही भावना मनात येतेच की ज्या मुलांना आपण आपल्या मांडीवर खेळवलं, ज्यांच्या प्रत्येक सुखासाठी आपण आपलं आयुष्य वेचलं, आज त्यांना आपल्या सुखदुःखाची जराही पर्वा नाही. ही एक अशी मानसिक वेदना आहे जी आतल्या आत माणसाला पोखरून काढते.
पण मग प्रश्न हा उडतो की या दुःखातून बाहेर कसं पडायचं? या परिस्थितीवर मात कशी करायची? आयुष्याच्या या टप्प्याला एका सकारात्मक अनुभवात बदलणं शक्य आहे का? हो, नक्कीच आहे आणि तेच आपण पुढे पाहणार आहोत.
आणि या बदलाची सुरुवात होते आपल्या मनातून. चला तर मग दुसऱ्या भागाकडे वळूया, मानसिक शांतीचं रहस्य. कारण खरी शांती बाहेरच्या परिस्थितीत नाही, तर आपल्या आतल्या दृष्टिकोनात दडलेली आहे.
तर शांतता मिळवण्यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट कोणती? ती म्हणजे भूतकाळाचं ओझं खाली ठेवणं. काय करता आलं असतं, काय राहून गेलं या विचारांना सोडून द्या आणि त्याऐवजी मी काय मिळवलं, काय साध्य केलं यात समाधान मानायला शिका.
याच गोष्टीला आपल्या संस्कृतीत एक खूप सुंदर शब्द आहे, संतोष. संतोष म्हणजे काय? तर जे आहे, जसं आहे, त्यात आनंद शोधण्याची कला. ही कला एकदा जमली की अपेक्षा आणि वास्तव यांच्यातला संघर्ष आपोआप संपतो.
आणि या प्रवासात आपल्याला चार गोष्टी खूप मदत करतात. हे चार गुण म्हणजे जणू काही आपले सर्वात जवळचे मित्र आहेत: धैर्य, संतोष, तटस्थता आणि निरपेक्षता.
धैर्य आपल्याला कठीण काळात टिकून राहायला शिकवतं. संतोष समाधानी राहायला मदत करतो. तटस्थता म्हणजे सुखदुःखात स्थिर राहण्याची वृत्ती आणि निरपेक्षता म्हणजे अपेक्षांचं ओझं न बाळगता जगणं. आता मानसिक शांतीनंतर आपण वळूया नातेसंबंधांकडे, कारण अनेकदा अशांततेचं मूळ इथेच दडलेलं असतं. पण फक्त आपला पाहण्याचा दृष्टिकोन बदलला तर नात्यांमध्ये खूप मोठा फरक पडू शकतो.
इथे बघा, आपल्यासमोर दोन स्पष्ट मार्ग आहेत. एक आहे अपेक्षेचा मार्ग, म्हणजे मी मुलांसाठी केलं, आता त्यांनी माझ्यासाठी करावं. आणि जेव्हा ही अपेक्षा पूर्ण होत नाही तेव्हा दुःख होतं. पण दुसरा मार्ग आहे निरपेक्षतेचा, आपलं कर्तव्य म्हणून सगळं काही करायचं आणि त्यातच आनंद मानायचा. याच दुसऱ्या मार्गावर खरी शांती आहे.
आपल्याकडे खूप छान म्हण आहे ना, नेकी कर कुएं में डाल. याचा अर्थ अगदी सरळ आहे, चांगलं काम करा आणि ते विसरून जा. त्या बदल्यात काहीतरी मिळेल ही अपेक्षाच ठेवू नका. कर्तव्यपूर्तीचा आनंद हाच सर्वात मोठा मोबदला आहे.
बरं, मन शांत झालं, नात्यांमधला गुंता सुटला, पण शरीराचं काय? कारण शरीर निरोगी असेल तरच मन प्रसन्न राहतं. म्हणूनच आपला चौथा भाग आहे आरोग्य आणि नवीन जीवनशैली.
ही उपमा किती अचूक आहे, नाही का? साप जसा आपली जुनी निरुपयोगी काठ टाकून नव्याने हलका होतो, तसंच आपणही तारुण्यातल्या वाईट सवयी, व्यसनं सोडून द्यायला हवीत. असं केल्याने शरीर तर निरोगी होईलच, पण समाजात मान सन्मानही वाढेल आणि आपण स्वतःला हलकं आणि ओझमुक्त अनुभवू.
आणि निरोगी आयुष्यासाठी लेखक आपल्याला 5 सोपे पण महत्त्वाचे स्तंभ सांगतात. पहिला, संतुलित आहार. दुसरा, नियमित दिनचर्या. तिसरा, शरीराला झेपेल इतका व्यायाम किंवा श्रम. चौथा, नेहमी आनंदी आणि हलकाफुलका स्वभाव ठेवणं. आणि पाचवा, आपल्या जीवनात काहीतरी उच्च आदर्श बाळगणं. या 5 गोष्टींवर आपलं आयुष्य उभं केलं तर ते नक्कीच दीर्घ आणि निरोगी होईल.
आता आपण या प्रवासाच्या एका खूप महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत, जिथे आपण वृद्धापकाळाकडे एक समस्या म्हणून नाही तर एक सुवर्णसंधी म्हणून पाहणार आहोत. आणि इथेच आपल्याला सापडेल जीवनाचा खरा उद्देश.
एक गोष्ट लक्षात घ्या, वृद्धावस्था म्हणजे आयुष्य संपण्याची वाट पाहणं नव्हे. उलट आयुष्यभर जे काही ज्ञान आणि अनुभव आपण कमवला आहे त्याचा उपयोग समाजसेवेसाठी आणि स्वतःच्या आध्यात्मिक उन्नतीसाठी करण्याची हीच खरी वेळ आहे. ही एक संधी आहे.
मग आपला दिवस सार्थकी कसा लावायचा? तर त्यासाठी ही एक सुंदर चौकट आहे. आपल्या दिवसाला या 4 समान भागांमध्ये वाटून घ्या. थोडा वेळ लोकसेवेसाठी, थोडा वेळ पारमार्थिक श्रमासाठी, थोडा वेळ स्वतःच्या साधनेसाठी आणि थोडा वेळ स्वाध्याय म्हणजे चांगल्या विचारांच्या वाचनासाठी. असं केल्याने प्रत्येक दिवस उद्देशपूर्ण वाटेल.
आणि आता आपण आलो आहोत आपल्या या प्रवासाच्या समारोपाकडे. एक असा समारोप जो आपल्याला वृद्धापकाळाकडे पाहण्याचा एक सन्माननीय आणि सुंदर दृष्टिकोन देईल.
आयुष्याकडे पाहण्याचा हा दृष्टिकोन किती सकारात्मक आहे. विचार करा, शाळेत असताना आपण पुढच्या वर्गात जायला किती उत्सुक असायचो. मागचा वर्ग सुटल्याचं दुःख नाही, तर पुढच्या वर्गात गेल्याचा आनंद असायचा. तसंच आयुष्याचं आहे. तारुण्य गेलं म्हणून दुःख करण्याऐवजी अनुभवाने समृद्ध झालेली वृद्धावस्था आली आहे याचं आनंदाने स्वागत करायला हवं. आणि जेव्हा आपण असं जीवन जगतो तेव्हा काय होतं? तेव्हा लेखक आपल्याला एक अद्भुत आश्वासन देतात. ते म्हणतात की असं जगल्यास तुमची वृद्धावस्था ही केवळ वृद्धावस्था राहणार नाही, तर ती देवत्वात बदलेल. हा जीवनाचा टप्पा एक ओझं न वाटता एक दिव्य अनुभव बनेल.
तर मग या सगळ्या मंथनातून सार काय निघतं? कदाचित हेच की वृद्धापकाळ म्हणजे जीवनाच्या पुस्तकातलं शेवटचं फाटलेलं पान नाहीये. उलट ते एक असं पान आहे जिथे आयुष्यभराच्या अनुभवांची शाई वापरून एक सुंदर, परिपक्व गोष्ट लिहायची आहे. तर मग या टप्प्याला एक ओझं न मानता जीवनाचा एक अनोखा आणि अंतिम स्वाद म्हणून त्याचा शांतपणे आणि शहाणपणाने आस्वाद घेता येईल का, यावर नक्की विचार करा.